शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जे लोडिंग चाललं आहे, बिझनेसमॅन श्री नंद कुमार कलागते सर, मुक्काम पोस्ट पळशी, पंढरपूर. सरांचा जो बिझनेस आहे ते कम्फर्ट सिक्युरिटी सर्व्हिस सर्वे सर्वा जे आहेत. हे जे लोडिंग चाललेलं आहे, हे आपल्याला सफेद चंदन, त्याचबरोबर मिल्या डुब्या हे लोडिंग चाललेलं आहे. 10 बाय 10वरती आपण सफेद चंदन लोडिंग करतो आहे, लागवड करतो आहे. त्यामध्ये होस्ट म्हणून महोगणी, मिल्या डुब्या अशा प्रकारची लागवड करून आपल्याला होस्ट म्हणून महोगणीची, मिल्या डुब्याची, कडुलिंबाची अशी लागवड करता येते. बघू शकतो अशा प्रकारचे हे मिल्या डुब्या. तर आता महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल मिळतं. 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच येतात. आता ही लोडिंग बघतो आपण जालन्याचं. त्याचबरोबर ही जालना 2000 सफेद चंदन, 2000 महोगणी या गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. त्याचबरोबर श्री नंदकुमार कलागते सरांचं जे लोडिंग चाललं आहे ते महोगणी, मिल्या डुब्या अशा प्रकारचं. आता बांबूनंतर आपण चंदन लोडिंग केलं आहे, चंदननंतर आता मिल्या डुब्या. मिल्या डुब्या म्हटलं तर हा प्लाऊडसाठी लद्दा तयार होतो. जे चंदनामध्ये आपण 5 फुटावरती लावतो, झाड सरळ वाढतं. ह्या झाडाला जास्त देखभालीची गरज नाही आणि एका वर्षातच हे झाड जवळजवळ 12-15 फुटापर्यंत रोप वाढतं. चंदनाची जी आपली महाराष्ट्रात 60,000 एकरवरती लागवड आहे. चंदनाला 6-7 वर्षापर्यंत होस्ट प्लांट लागतो. त्यासाठी आपण महोगणी, मिलाडुब्या, त्याचबरोबर कडुलिंब अशी लागवड करू शकतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मिलाडुब्या जर म्हटलं तर गुजरातच्या कंपन्या 10,000 रुपये टनानं जे लाकूड घेतलं जातं, जे प्लाऊडचा लद्दा बनवला जातो, त्यासाठी मिलाडुब्याचा वापर होतो. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.